Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ए तुला ना रस्सा लाग ऐ, तुला
सोन्याचा ताट बघ दाखवतो बघा. हा दीदी,
Birthday, happy birthday.
रस्सा लागते तर डाळ घ्यायची ना, पाणी कशाला टाकते?
हा दीदीचा ताट, हा सोनाचा ताट.
पेढा मामा, पेढा बोल पेढा, पेढा बोल पेढा.
हम्म काय बोलू? पेढा.
तू एक नंबरचा वेडा.
हा का? बावन बोल, बावन.
तुझ्या तोंडात तुझ्या तोंडात टाकला रावण.
<laughs> येडी रे येडी, येडी हट. <laughs> हा हा
मामा मामा केक बोल केक, केक बोल केक.
काय बोलू? केक.
आटा बोल आटा, आटा बोल आटा.
हम्म आटा.
जाता चाटा तुले चाटा.
हे मार मारायचा नसतो, फक्त सांगायचा असतो,
मग मारायचं मारायचं.
नसतो मारायचा.
मामा पेढा बोल पेढा.
चुप रे तो पेढा, तू आहे एक नंबरचा येडा. आपण ना बाहेर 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 जांभळा पडतात ना, त्याच्यासाठी जाळी बांधू आपण आता.
ये नाही उरते. आणि आणि बाकी राहिलेले जांभूळ खालचे तर आम्ही उचलन, मग दरवेळी असे होतील ना, जांभूळ पडतील ना, मग त्यांच्या नजर पोरं येऊन घेतात.
आणि अख्खं जामुन अख्खं जामुनच्या झाडावरती ना बिया टाकून एवढी सगळी जामुनची झाडा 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 आपल्याला जायला रस्ता पण नाही भेटणार ना.
हा हम्म हा
आणि
मग तू पायावर बसले कुठं, पाय मोडल माझा.
आणि थोडा वेळ झोपल्यावर ना, ब्रश केल्यावर ना, बाहेर नाही जाऊ ना, दरवाजा लाव, म्हणजे आपल्याला माहित नाही एवढे सगळे जामुन भरतील, एवढे अख्खं घर अख्खा बाहेर भरत.
हम्म
मग आपल्याला जांभूळ
तर आपण दरवाजा खोलू, आपण दरवाजा खोलू तर किती सगळे जामुन पडलेले दिसतील आणि बघूनच काही.
जाऊ चला आता, बडबड बंद कर. चला आता. तर काही आज संकष्टी आहे आणि संकष्टी निमित्त मी आलोय अंजूरला. इथे हो आलो, येतो येतो, पाया पडून येतो. सो इथे आपले बरे आहात ना? एकदम मस्त. तुम्ही?
ये ना, इथंच आहे घर आमचा.
बघू, येतो पाया पडून, चालेल. <laughs> तर मी आलो अंजूरला. इथे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे जे की पेशवेकालीन आहे. हे बघा. सो चला आतमध्ये जाऊन दर्शन करून घेऊया. आणि आज संकष्टी निमित्त तुम्हाला पण सिद्धिविनायक सिद्धिविनायकाचं दर्शन होईल.
सो हा वाडा आहे, हा जवळजवळ साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त जुना आहे आणि मंदिरातील मूर्ती आहे ही. या ही मूर्तीची स्थापना सतराशे अठरामध्ये झालेली होती. म्हणजे जवळजवळ मी आता कॅल्क्युलेट केलं तर जवळजवळ तीनशे सहा प्लस वर्ष झालेली आहेत. सो पेशवेकालीन मंदिर आहे, देवस्थान आहे, वाड्यातच मूर्तीची स्थापना केलेली आहे. चला आता जायचं मला ठाण्याला, मी आणि उज्ज्वल आहे सोबत. मग नंतर मी घरी जाईन तेव्हा डिडू सोनाला पण भेटेल, कारण कालच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला डिडू सोना दिसली नाही. तर चलो, आणि दीड महिन्यानंतर फायनली आपली गाडी पण आलेली आहे बनवून. चलो आता बाईकवरच जातो, गाडी पण थोडी चालवायची आहे मला.
पायाच्या मापाचे तेच घालायचे.
तर गाईज आता आम्ही चाललो, मी आलो, मी मी सकाळपासून भिवंडीला गेलेलो, मंदिरात पाया पडल्यापासून मी भिवंडीतच होतो. भिवंडीत मला मी चाललोय कुठेतरी, सो त्याची माझी शॉपिंगची गडबड चालू आहे, मी तिकडे गेलेलो. आणि
शॉपिंग मध्ये खेळता होता आणि फोटो दाखव.
अनलॉक कर ना गाडी, अनलॉक कर ना, अनलॉक कर आणि घे ना हे. आणि आता आम्ही चाललो,
आ!
काय आहे
आ!
<laughs>
आणलंय ना.
जा लवकर घे, टाइमपास कर नका, अनलॉक कर.
ही बघा माझी गाडी आहे, मी अनलॉक करून घेईल माझं सामान.
हा का घे सामान, बोलते माझं सामान. ही त्या दिवशी झोपलेली गाडी ते नाही सांगत. सो आणि सोना बघा, आमची सोना छोटी छोटी गर्ल आहे, टुटूपेक्षा छोटी आहे सोना.
हा एकदम लहान लहान लहानचे हे बघितलंय का तुम्ही?
म्हणून काय,
तेव्हा मी लहान होती ना.
जेव्हा तू लहान होती ना तेव्हा मी मोठा होतो.
हा हा
हा, आणि जी चप्पल घातले ना, हा
तेव्हा मामा मोठा होता ना, नाही छोटा होता ना, तेव्हा सोना माहित नाही कुठे होती, देवाकडे होती ना.
हा हम्म हम्म आता आम्ही सगळे निघालो, सोनाला टाकून जाऊ बहुतेक, कारण सोना चप्पल घालत नाही.
माझी आता व्हाईट वाली चप्पल पण विकली आता ती पण.
विकली चप्पल, विकली कोणी विकली चप्पल?
माझ्या चप्पल कुठे गेली? माझ्या दादी कुठे?
कपडे कंच घालायचं, त्याच्या चपला कंचा घालायचा का?
मध्ये नवीन चपला.
मस्त स्टाईल आहे, मस्त वाटतं. नवीन कोण ए मस्त स्टाईल नाही, चप्पल घाल तू येत नाही का? ही गाडी नाही घ्यायची, ही घ्यायची आहे.
अरे बाबा, मैं तो भूल गया.
मैं तो भूल गया. चलो आता जातो आंबिवलीला.
त्याला सांगायची कुठेतरी पाहिजे ना, ऑर्डर द्यायलाही पाहिजे.
खायचं पाहिजे तुला?
आईस्क्रीम
हम्म
अजून नको दीदी, थंड नको घेऊ.
घे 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 घे, काय पाहिजे ते घे.
ते कालच बघलं ना डेमो.
ऐ मग इकडे बघ, काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे सांग.
मला ना थंडा पाहिजे.
थंड पाहिजे?
नीट बस.
हा, थंडा पाहिजे.
सांग दे तिला.
ना ना, मला थंडा पाहिजे.
टाइमपास नाही.
Okay aunty, okay aunty.
हा ना ना आंटी नाही,
ये चल.
मग नानी बोलू?
नानी बोल मला.
ओके नानी. तिला दरवाजा खोल, डोर ओपन कर, डोर ओपन कर, डोर ओपन कर, डोर ओपन कर.
ठीक आहे नाना.
खाऊ घे पटकन तिच्याकडून.
ए थोडी थोडी, इतना सारा पेट भर के खाऊंगी मैं. मामा खातो पितो राहतो, मी खाते
मावळांची असेल ना, मम्मीला पण दे म्हणून.
ओय, दुसरं नाही पॅकेट मग दे ना मम्मीला.
पिते राहतो आहे. आणि दीदी खाते पिते राहत आणि मामा तू अजून कोण?
तुला शिकवले कोणी डायलॉग?
पता नहीं ऐसे डेंजरस सिचुएशन में मैं ऑटोमेटिकली आगे कैसे आ जाता हूँ।
नाही पॅकेट दीदी.
घरात घरात तूच आहे ना?
तुम्ही खाल्ला ना?
काय तिथे येताना देत ना.
हा का?
हा, एक वेळा जाताना.
पकडीचं आहे ना.
अच्छा, मीच शिकवले का?
काय
ठीक आहे का मग.
गोड ग.
आणि मला थम्सअप कोण शेअर करणार माझ्यासोबत? थांबा मी
करणार केलं तसंच करू.
मला नका विचारू, मी पहिले शेअर केलं तुम्हाला.
भैया मसाला दे ना पुरीन. नमक नहीं है क्या?
झाकण कॉल.
चाट मसाला असेल ना, फ्रूट मसाला.
तू काय मारायचे का सगळ्यांच्या घेतो?
काय हो सत्य ना मसाले नाही रखते.
मी महाराज आहे.
हा, <laughs> माझा फेवरेट महाराज, माझा फेवरेट महाराज,
चला पैसे मारले का
हम्म.
माझा फेवरेट महाराज, माझा फेवरेट, माझा फेवरेट
महाराज महाराज म- महाराज तरी महाराजला मरतो
डिडू?
महाराज कोण माहित
हे किती घेतलेले पॅकेट?
कोण?
आहे?
दोन दोन
पंकज मामा.
दोन. हा
ये दोन मानी पण खाल्ला थोडस त्याच्यात.
हा
मुद्दामून
तो रेड वाला,
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
तो ब्लॅक वाला.
हम्म? कोणाला सांगू नको.
हा, कोणता ब्लॅक वाले दोन घेतलेले, ते टोमॅटो वाले दोन घेतलेले.
आता अजून किती पॅकेट आहेत तिथे?
तुम्ही खाल्ले का?
हा, आमच्या येते
गिरत नाही मी.
हा का शिक डर्टी गर्ल.
मामा
मामाने खाल्ले.
ना
चलो, आणि आता कलिंगड घेतलेला आहे.
अरे खा ना एक साईडला. घे
सोना परत बोल, परत बोल, काय बोलली परत बोल.
मामा काय
आता आमची इथे पार्टी चालली.
सोना, घे.
हा का सोना, खा ना.
सोना घे.
जे हेल्दी असेल ते खाणार नाही.
नाही, माझ्या आमचा यो, आमचा
हे बघा
सोना घे, सोना सोना घे.
तरी यो आहे जास्त.
सोना घे.
थंडाच नको पिऊ.
नको.
घे घे ना, मला दे सोना.
यो हे यो हेल्दी असतो.
तू खाणार नाही का? खा लवकर, नाही तू खा.
ये यो यो हेल्दी असतो.
सी, तो हेल्दी नसतो.
यो हेल्दी असतो. मी काय करते माहितीये, यो खाल्ल्यावर कधी कधी
हा.
पण महिलांनी पोरच नाही चांगले.
ताप आणि खोकला पण येते ना, म्हणून अनहेल्दी सोबत हेल्दी पण खायचा.
हम्म. हा का? हे कोणी शिकवलं अशी आयडिया?
हा,
मला आवडतो वॉटरमेलन.
मामाला दे.
बघा,
माझी वाली खाप घेतले चावटीत न मला आवडतो सांगायला लागली.
काय ग माझे कप कुठे?
पहिले देते तो आणि मी नाही खाऊ शकत एवढी मोठी. छोटी होती तो एवढी मोठी नाही खाऊ शकत.
आणि मोठे आता.
घेतले का चावीदा?
काय आवरी आहे का सोना तू? यांच्याकडे खूप पार्टी झाली बाबा, मागच्या मागे खाता आणि पूर पत्ता लागून देत नाही.
पार्टी झाले म्हणजे
आम्ही नाही खात, आम्हाला नाही आवडत.
खाल्ला खाल्ला.
मग घेतलाय का?
अरे झालं ठेवायला मी पिशवी घेतले.
तिथं आमची अनहेल्दी आणि हेल्दी फूडचे पार्टी चालले.
सगळ्यांना आवडलं, सगळ्यांनी खाल्लं.
हम्म.
कोणीतरी याला काढा रे लाईन.
अरे मग पुरं बी द्या, मी मी उपाशी आहे.
दोन कापा सोनाव दिले आणि ते कुठं?
मग वॉटरमेलन कोणी खाल्ला? तुम्ही खाल्ला ना अर्धा?
खाल्ला का तो? एवढूसा होता. ती तुझी छोटीवाली हे होती, स्लाइस होती, ही माझी मोठीवाली तुम्ही घेतली आवरे.
नाही ना.
अरे मी नाही खाऊ शकत, मग आता कसा घेतला?
हे बघा, हेल्दी विथ हेल्दी.
अनहेल्दी हेल्दी नाही, व्यवस्थित खा, एक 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 काहीतरी.
मला वाटलं का तुम्ही बंद करणार आहे.
हा का?
ही सोना ना मेंटल हॉस्पिटलला जायला पक्की घाबरते ना. तिथे एक हॉस्पिटल गेला, वेड हॉस्पिटल. हा, मग वेड म्हणजे मेंटल ना, म्हणजे मेंटलचं हॉस्पिटल.
हम्म. तो वेड नव्हता तो, तो वेद होता, वेद वेद हॉस्पिटल.
वेद वेद हा, वेद हॉस्पिटल.
म्हणजे म्हणजे तिथे पाणी, म्हणजे तिथं अख्खं पाणी आलं, तिथं आपण बोट चालवतो का?
किती इंग्लिश मध्ये बोलता वेळ.
नाही, तिथे मेंटल हॉस्पिटल आहे ना, तिथे तुला सोड सोडवायचं आहे ना.
आपण चाललो
हम्म.
कल्याणला.
हम्म.
नाही, आपण चाललो मामाकडे आंबिवलीला,
मग कुठे?
आटाली.
अट्टालीला.
म्हणजे तुम्ही सांगितलं ना कल्याणला,
मग आम्ही तुला फसवला, कल्याणला चाललोय.
फसवा फसवी.
<laughs>
कल्याणला चाललंय.
कल्याण कल्याण मधून जाणार आपण आंबिवलीला.
पहिले पहिले
ओके.
सो चलो आता कल्याणला आंबिवलीला का चाललोय हे तुम्हाला एका वे- वेगळ्या वेगळ्या कमेंट करून का.
कल्याणला ना जाय. कमेंट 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 करून सांगा आणि
मग इकडून दे, मग इकडून दे, आधा वाली
हम्म.
लाल बटनला दाबून कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि लाल बटनला दाबून कमेंट मध्ये सांगा आणि लाल बटनला दाबून कमेंट मध्ये सांगा
इकडून दे.
सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा लाल बटनला दाबून सबस्क्राईब.
हा हा सो आम्ही कल्याणला का चाललोय हे तुम्हाला एका वेगळ्या व्लॉगमध्ये समजेल, कारण अं, ती सगळे.
हा, आणि नंतर पण आम्ही ब्लॉग बनवणार आहे.
हा चला आता जाऊया कल्याणला, आंबिवलीला, अटालीला.
कल्याणला आटी आटाली.
माझा ढेकर, माझे ढेकर दाखवू.
बाय.
गाणे
अण्णा तो डायलॉग दे करच्या नंतरचा.
डेकर दिला डायलॉग कोण डायलॉग कोणता आहे? डेकर दिला डायलॉग काय आहे?
पीने का और डिराकने का.
नाही, खाते पिते देतो.
मामा खातो पितो डिराकतो, मामा खातो पितो डिराकतो, मामा खातो पितो डिराकतो.
चुप.
स्वतः.
बाय बाय डुकू, ए श्लोक बाय बाय. <laughs> बाय दादा, दादा वहिनी बाय बाय, बाय आई, बाय ओमा, बाय बाय मामा, बाय बाबा, बाय.
डुग्गू, ए डुग्गू, इकडे इकडे इकडे, बाय बाय कर, बाय बाय.
अरे तो
अरे मला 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 bye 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 bye.
bye bye.
हा फ्लँकिस, अरे वा,
ए तू येतो ना बाबू, तू येतो ना?
बाबा.
आ
ठेवले.
भावाचे मग भाऊ पण येते. भावा चल, भावाला मी घेते.
हम्म
ए भावा चल चल चल,
होय
क
तू येतेस ना?
अस्मिताचा पोऱ्या दुसरीला तर अस्मिता इथपर्यंत आले. तिसरी चालतील अस्मिता.
<laughs>
आता गेला तिसरीला.
मी पण तिसरीलाच गेले ना मग.
कला तू काय छोटी आहे का?
हा
हा, मग तेवढीच आहे तुमची.
To you.
I
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ए तुला रस्सा लाग ऐ,
सोन्याचा ताट बघ, दाखवतो बघा.
Birthday,
हा दीदी,
तुला रस्सा लागते तर डाळ घ्यायची ना,
happy birthday.
हा दीदीचा ताट, हा सोनाचा ताट.
पाणी कशाला टाकते?
Happy birthday to you. धुते मी कपडे.
तुम्ही ही टाटा काय घेतली बाबू? तुमची टाटा काय घेतली?
सांगितलं नीट जेव नीट जेव तर नाही ऐकत, मस्ती करते. आता बरं
नाका देते.
टीव्ही बघत बघत जेवत होती.
बसले बघ अशी ती.
असं असं पाणी अख्खा हातात पाणी आणि असा घेते ती असा असा मग अख्खा सांडला पाणी.
<laughs> मस्त जेव. आता जेवण आणि पाणी एकत्र मिळणार ना तुला सोना? जेव, गुड गर्ल. हा मस्त लागतो ना, जेव.
बघ पाणी बघ.
असं असं पण जेवण आणि पाणी एकत्र खायचा होता, आता एकत्र वेगवेगळं खाणार होती ना, आता एकत्र खा.
हा ते पण बरोबर आहे.
चकली चावत नव्हती म्हणून तिने नरम केली.
हा चकली पण नरम झाली बघ तुझी, घे ती चकली.
आणि तिला डाळाचा रस्सा पाहिजे होता तर रस्सा पण भेटला.
हा सोना काय पिते त्या?
पाणी पाणी
हम्म थंड आहे का? दे
पाणी कडक झाला.
पाणी.
बघा पाणी कसं झालंय. आ, पडू नका पडू नका, त्रास पडला. पडू नका.
नाही का तुझ्या स्क्रॅच पडत?
आंघोळीला गेल्यावर ना तोंड धुतल्यावर ना आणि ना झाला विषय.
हम्म आंघोळला गेल्यावर
आंघोळीला गेल्यावर तोंड धुवायच्या, असं तोंड धुवायच्या,
हम्म ए पापा तो बर्फांचाच माहिती तोंडाला लावला. हट. थंड बघू, इकडे दाखव, इकडे दाखव, ग्लास दाखव ना एक मिनिट इकडे
तोंडाला धुवायच्या ना. मी नाही दा
दाखव ना, एक दाखव तर खरी.
घे ग्लास,
ती नको नको, तो ग्लास आहे का? दाखव ना एक मिनिट, ग्लास दाखव. मी तुला मॅजिक दाखवतो, मॅजिक. मामा का मॅजिक किसको देखना है?
घे ग्लास.
अरे यार हा वाला नाही,
या दोन मध्ये हा
आईस वाला ग्लास.
आईवाला ग्लास,
ये तुला मॅजिक दाखवतोय.
आईवाला.
मामा का मॅजिक सबको दिखाएगा. ये लवकर.
ओढल्यावर नको.
हा फोडत नाही घे.
आता काढ, त्याचं पाणी काढायचे.
हा येत इकडं.
मी पाणी काढते आता. मामा खाना.
शी काय अय ना उई काय
खाय.
दे.
माझा चष्मा आण तिथून.
काय दादागिरी
माझा चष्मा.
काय ते सांग पहिले.
बर.
सोना, ए सोना, चष्मा आणतो चष्मा.
येडी.
काय फोडला मी?
चष्मा काय बोलला?
काय?
कोणाचा का?
बर बर बर.
सोना सोना आहे खरंच, एक नंबरची नौटंकी. स्वामी बघा आता काय बोलू.
काम करते तर काम कर गपचूप, आम्हाला नको.
भाऊ तू काय करते रिडू इथं?
मेरा भी तो काम है इधर.
बाबा
मोठी झाले ना मी, मला पण ते काम शिकायला पाहिजे. तुम्हाला ऑमलेट करून दिला तर भांडी नाही कशाला पाहिजे? हा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए दिवाने.
तिचा मस्ती चालू आहे, घालून नाही तर मी काम करते.
हे सोना सोना सोना, रडायची ऍक्टिंग कर, रडायची. र- ए इकडे बघ, इकडे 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 इकडे. मी तुला एक फटका मारून दाखवतो, मग तू रडायची ऍक्टिंग कर. ओके, रड ना.
अच्छा.
<laughs>
या, या.
चलो
नाना.
बोल मावशी, बोल मावशी बोल. हे मग आता व्लॉगला एंड करतो.
काय करतो?
आता बाय बाय बोलायचा टाइम आहे आणि आम्ही आता बाय बाय करतो. हा
चॅनलला सबस्क्राईब करा, लाल बटन, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाल बटनला दाबून आणि पूर्ण ब्लॉग बघा.
bye bye, good night,
Bye bye. नंतर नंतर ब्लॉग बघ, नंतर ब्लॉग करायला तुम्हाला टाइम नाही भेटणार. Bye bye.
bye bye.
Bye bye.
बंद कर.